पिंकी, मला वाटलं तू राग भरून स्वयंपाक खोलीत बसली असेल. चल चल बेटा.
नाही आई, मला आज दप्तर पाहिजे म्हणजे दप्तर पाहिजे. नवीन नवीन दप्तर सोन्याने घेतलं, छकुलीने घेतलं. मला तो दोन दिवसापासून घुमून राहिली. मला पहिले दप्तर घेऊन देतो.
पिंकी, तुला सांगितलं ना मी दप्तर घेऊन देतो म्हणून, काऊन तू ऐकून नाही राहिली?
आई, तू कालही अशीच म्हणत, परवा बी अशीच म्हणत, आज घेऊन देतो, आज घेऊन देतो. आठ दिवस झाले, आता मी शाळा लागून राहिली, तरी तू मला दप्तर घेऊन नाही देऊन राहिली. नाही, मला आज दप्तर पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय करू बाई, मजुराचे पैसे नाही भेटले अजून. तू फोन लाव शांता काकूले, मायरी म्हणा मजुराचे पैसे देता काय आणून.
थांब, मी फोन लावतो. हॅलो हॅलो शांता काकू, शांता काकू, माझ्या आईले मजुरीचे पैसे पाहिजे, मला दप्तर घेऊन द्यासाठी. देता ना तुम्ही शांता काकू आज?
हो पिंकी, देतो ना, ये तुम्ही घेऊन.
नाही नाही शांता काकू, आम्हीच येतो तुमच्या घरी. आम्ही दुकानात चाललो, दुकानात जाता जाता पैसे घ्यायला येतो तुमच्या घरी मी.
ठीक आहे पिंकी, ये मग.
आई, शांता काकू पैसे देतो म्हणते. आई आई चल लवकर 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 तयारी करतो, चल लवकर. आई मला माहित आहे काय, एक ड्रेस बी देतो घेऊन अजून, देशील ना? पाय पाय ते बोलते काय, पाय पाय बोलते काय.
पिंकी, तुला हा म्हटलं ना, इकडे तर घरांचे गहू आणा लागतात, सगळं माझ्या भरोश्यावर आहे. नवरा पाहिजे तर वरते वरते भागवते.
चला आता आई तर मला मस्त दप्तर घेऊन देते, ड्रेस घेऊन देते, आज तर मजाच मजा आहे.
अ पिंकी, धून धुवून राहील तू, थांब ना, आरामानं चाल ना.
आई तू ये ना, थांब दोन मिनिटं काम आहे ना मला, ये तू ये. आईले काय माहित आहे मला कोणतं काम आहे तर.
ये पिंकीने बाई आठ दिवसापासून नाकात दम आणला जसा, परेशान करून सोडलं पिंकीनं. बापा, एकदा शाळा लागली की मागचं टेन्शन कमी होऊन जाते.
अ, सोन्या सोन्या लवकर ये, लवकर ये.
पाय पाय किती लेकरं कुचिनात हे, याला सांगू दे त्याला सांगू दे, सरळ रस्त्यानं सांगत आली मी दप्तर घेतो मी दप्तर घेतो.
अ, सोन्या आला काय, ये लवकर.
पिंकी तू ये, सर गावाने दवंडी पिटत, मी चलती होतो शांता काकूच्या घरी.
आई तू चलते होय, आलीच मी. येणार आहे येणार आहे सोन्या, लवकर येणार आहे.
काय झालं हो पिंकी?
तुला माहित आहे काय, पाय ना मी दप्तर आणायला चालले ना दप्तर, तू तर भल्ला मान मान करत काय, दप्तर आणलं दप्तर आणलं. आज पाय बाबू, माझी आई मला दप्तर घेऊन देते आणि ड्रेस बी घेऊन देते, माहिती आहे तुला? आम्ही आता दुकानातच चाललो, पाहून घे पाहून घे, निघालो म्हणे आम्ही. मग आई गेली बी पुढे, शांता काकूच्या घरापर्यंत पोहोचली बी असेल.
पिंकी मस्त आणजो माझ्यासारखं, माहित आहे माझ्या बाबांना मला किती मागास दप्तर घेऊन दिलं बाई.
आमची आई बी आम्हाला घेऊन देते. चल चालली मी, मला आई मला कल्ला करून अजून.
पिंकीला तर तिच्या आई किती दिवसांना घेऊन राहिली, आम्हाला तर लवकरच दिलं घेऊन.
अ, सोने सोने चालतं काय खेळायला चालतं काय? ममते पिंकी आली होती ना मला घरी आता, माहिती कुठे गेली? दप्तर घ्यायला गेली. भल्ला हरी पिंकीले आम्ही ते दप्तर किती दिवसाचं घेऊन दिलं आमच्या बाबा नामाले, तिले तर आता घेऊन देऊन राहिली तिची आई. सोन्या तुला हसा येऊन राहिला, तिची आई कामाला जाते ना, तुला माहित नाही काय? पिंकीचं दप्तर फाटलं होतं ना, पिंकीला तर म्हटलं नाही त्याला आई कामाला जाते म्हटलं, राहू दे पिंकीचं दप्तर घ्यायचं पुढच्या वर्षी घेजो, पण ते भली वय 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 करत जाय. चल आता आपण खेळायला जाऊ, चल चल सोन्या चल चल ममते चल. सोन्या कुठे चालला रे सोन्या? आई आलोच मी दहा मिनिटात बॉल खेळून, लवकर ये नाही तर चांगला बांधून ठेवीन. आई आलोच आलोच.
अरे बापरे, यानं तर कालपासून माय बिस्तराच घेत घेतला, उठ्याचा पत्ता नाही. किती झोप येते आले तर. अक्षय, अ अक्षय, अक्षय रे, मेला की काय लेकाचा आवाज बी देऊन नाही राहिला.
बंटी काय झालं? कोण तुम्ही अक्षय उठून राहिले? झोपू द्या ना द्यायले.
मला वाटलंच बबली तू येशील म्हणून. अरे मला आराम करायचा असते जराभर. जे तो कालपासून बिस्तरा त्याने घेऊन घेतला माया, उठ्याचं नाव नाही घेऊन राहिला.
तुम्हाला घरांनी एकच बेड आहे काय, दुसरा बेड नाही आहे काय? असं आहे काय स्वतःच्या बेडवर झोपलं पाहिजे म्हणून?
बबली तू माझ्यासंग वाद करू नको आता. तुला शाळेला सुट्ट्या लागल्या तेव्हापासून मा पिच्यात धरला त्या बबली.
पिच्छा धरून बी काही तुम्ही सुधारणा झाली काय तुमच्या ह्याच्यात? पाहिलं का एखादं काम गिम काही?
तुला सांगून पाहिन काय मी? तुला सांगतो, दोन दिवस गेले की रिकामा नाही जाऊ मी. तूही म्हणशील बंटी एवढं काम नका करू, एवढं काम नका करू. लक्षात ठेवतो माझे शब्द.
बापा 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 पाहिजा बंटी, हे असे शब्द ऐकू ऐकू मग कान बरी होऊन राहिली बरं. बस झालं आता सांगू नका असं. ऐदी माणसाले कुठे बी जा कामच नाही भेटत.
थांब म्हणा बबली, असा बिझनेस पाहिन ना तूही हपचक बनून जाशील. अक्षय,
अरे आवा आवाज दिला का हो?
काय ले का अक्षय, माया घसा कोरडा झाला राजा, तुला आवाज देऊ देऊ. किती दिवसाची झोप होती रे बाकी, महिन्याभराची पुरी कसर घेऊन टाकली लेका माया घरी.
बंटी
<laughs> काय बबली, माया सायाची मला मजाही नाही घेऊ देत. आम्ही साये जवळ मजा करतो. जाय तू त्या कामात लक्ष दे.
हम्म पाहूनच राहिली मी. पाय ना राणी कशी नखरे करून राहिली. स्वतःच्या घरी एक परी काही नाही आहे, नोकरी आहे तर नोकरीसाठी एवढं गर्व करून राहिली. मला बी नोकरी आहे, पाय ना माझ्या नवरा रिकाम चोट, राणीचा नवरा तरी नोकरी करते तरी तिले गुण येऊन राहिले.
बबली, काय झालं बबली? जाऊ आली का माहित नाही, काही सांगत नाही आईले. आई काही नाही आई, चला मी आज लवकर लवकर स्वयंपाक करतो. अक्षय बी गावाला चालला आज राणी सोबत. आई तुम्हाला कोणाचा फोन येऊन राहिला? उचल ना फोन तुम्ही. बबली आता त्यापासून लपून ठेवत काही अर्थ नाही आहे. मला राणीचे फोन येऊन राहिले, मला भेटायला या म्हणते तुम्ही, तुम्ही चोरी केली होत्या म्हणते. बबली मला वाटते अक्षयचं आणि राणीचं पटून नाही राहिलं. आई तुम्हालाही माहित आहे काय? हा बबली, मला तर कालपासून माहित आहे, पण तुला सांगायची हिंमतच नाही झाली बबली. माई सांग, असं आहे कोणाच्या स्वरूप संबंधाने पडणं म्हणजे मोठं कठीण आहे बबली. आई किती काही कठीण असलं त्यातून मार्ग काढणं आपलं काम आहे आई. मायाहून तुम्ही उदाहरण घ्या, तुम्ही लग्न केलं माझ्या संग बंटीचं, तेव्हा बंटी काय सांगा तुम्ही, इंजिनियर आहे पोरगा. खोटं बोलता काय की खरं बोलता तुम्ही सांगा आता. सांगत होता ना तुम्ही असं इंजिनियर आहे पोरगा म्हणून, म्हणून मी लग्न केलं आई. आता फोन घ्या, कायचा इंजिनियर आहे पोरगा तुमचा? झोप्याचा, रिकामपणाचा? सांगा तुम्हीच. ऐदीपणाचा इंजिनियर दिसते मला तुमचा पोरगा आई. मी राहून राहिली ना, सांगा राहून राहिली ना असं म्हणतो काय मी? मी राहत नाही म्हणून मै चोरी कोण केली त्याले बोलवा म्हणून. जा ना आई, तुम्ही सांगा तिले असं. हा बबली, मला वाटूनच राहिलं, मी फोन करतो तिले येतो म्हणून असं सांगतो तिले मी. तू उदाहरण देतो. हॅलो राणी, फोन केलता ना मला तू?
सुषमा काकू तुम्ही तर फोन उचलून नाही राहिले.
नाही नाही आता उचलला ना मी, कामात होती मी, येतो तुला भेटायसाठी.
या काकू तुमचीच आठवण राहिली मी. ठीक आहे ठेवतो.
आई नाही तर चला मी बी येतो तुमच्यासोबत बोलायला. नाही नाही बबली, सध्याच नको येऊ तू, पहिली मी जाऊन पाहतो काय म्हणते काय नाही तर. पाहिजे सांगू नको घरांनी कोणाले काय, काही भिऊ नका तुम्ही, कोणाला सांगितलं तर काही फरक नाही आहे काही, जा तुम्ही. मोठी नखरे करून राहिली. एवढा मोठा मायनं लग्नाला पैसा लावला, आता म्हणते राणी मी राहत नाही, अशी कशी राहत नाही तर पाहतो म्हणा. अक्षय
पाय चिंट्याचे बाबा तर झोपेलेच आहेत. अहो चिंट्याचे बाबा, चिंट्याचे बाबा झोपले का तुम्ही? उठा उठा.
शांती काय म्हणते शांती, झोपू दे ना आता, आता डोळ्याला डोळा लागला.
चिंट्याचे बाबा आपली मंडळी वाटता येत असेल ना? आज विनर घोषित करायचा आहे ना, विसरले का तुम्ही?
नाही नाही शांते, तू स्पर्धा लावली, मी कसं काय विसरी? थांब आला हल्लो शांते. पाहिले मंडळी, आहे ना खुशीची गोष्ट? आज शांताबाई विनर घोषित करणार आहे.
शांता काकू, शांता काकू.
पिंकी आली तू? आई नाही आली काय?
हा काकू आली आली, आई पण आली. आई ये ना, ये ना लवकर.
चिंतेश बाबा नाचू नका ना आता, चांगलं नाटक कोणी आलं की. ठीक आहे शांते, सांग सांग लवकर विनरचं नाव सांग शांते, लवकर लवकर सांग. ये ये पुष्पा.
शांता काकू द्या ना, द्या ना पैसे.
देतो ना पिंकी, देतो पैसे. शांताबाई, ए पिंकी लयच घेऊन राहिली शांताबाई, नसतील तर राहू दे मग. पुष्पा शांत राहतो, पैसे यात सगळंच आहे. तर यासाठी घरी बोलावलं. आज आपण विजेत्याचं नाव घोषित करणार आहोत. तर मंडळी ऐका, या आठवड्याच्या विजेत्याचं नाव आहे शरद. कमेंटमध्ये फक्त शरदच आहे, पूर्ण नाव आम्हाला माहीत नाही. त्यांनी कमेंट करून नक्की नावाची कमेंट करा आणि आपलं बक्षीस घ्यायसाठी मेल I D वगैरे लवकरात लवकर पाठवून द्या. तर सर्वात पहिले शांताबाईच्या परिवाराकडून तुमचं खूप खूप अभिनंदन आणि असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा. शांताबाई तुमचे मनापासून धन्यवाद मानते. शांताबाई आणखी पुढे पुढे मोठमोठ्या स्पर्धा ठेवणार आहे बरं. आणि डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर टच करून आपण ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सअप ग्रुपला. मंडळी आलं का लक्षात? द्या मग चॅनल सबस्क्राईब करून. पुष्पा चल पैसे देतो तुले, घेऊन ये पिंकीला काय आणतात. ठीक आहे शांताबाई. चिंताजी बाबा तुम्ही आता झोपू नका, दोन वावरातून चक्कर मारा एखादा, वावर निघालं नाही निघालं. हा शांती, येतो मी. चला मंडळी, भाजी तर काही म्हणणारच नाही ननदच्या घरी जा म्हणून. शेवटी माझी बहीण होय, एक चक्कर मारतो शकुनाबाईच्या घरी. शकुनाबाई आंब्याच्या रसाला घरी आली नाही, घरी आंबे नेऊन दिले होते मी, आंब्याचा रस खाल्ला नाही खाल्ला, तब्येत कशी आहे. चला मग शकुनाबाईच्या घरी जाऊन येतो वावराच्या बहाण्यानं. संदीप किती मजा आली लोणावळ्याले. मनीषा तुझं दारू तयारच नव्हती, आली ना मज्जा? हो संदीप, खूप खुश आहो मी. चला आईला सरप्राईज देऊ आपण. बरं झालं फोन नाही केला. आई म्हणतील अरे तुम्ही उद्या येणार होते ना, आज कसे?
आई कुठे गेले आई?
अरे हा तर मनीषाचा आवाज आहे.
आई, अरे मनीषा, संदीप आज कसे? दादा वहिनी तुम्ही तर म्हटलं होतं की आम्ही उद्याला येतो, आज कसे आले मग? वहिनी वहिनी काय आणलं वहिनी माझ्यासाठी? शिवानी ताई खूप काही आणलं, चला. संदीप तू उद्या येणार होता ना? सर्व काही बरोबर आहे ना? आई सगळं काही व्यवस्थित आहे, तू काहीच काळजी करू नको. तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आम्ही तुला खोटं सांगितलं उद्या येतो म्हणून. पाहिलं संदीपचे बाबा, पोराची सवय जात नाही बरं, आईला सरप्राईज द्यायची. आनंद संदीपचे बाबा बॅगा घ्या ना पोराजवळच्या, काय पाहून आले तुम्ही? फ्रेश व्हाय संदीप. आई मी बसूनच आलो, याला काही थकलो नाही, मीच नेतो बॅगा, बाबाला नको त्रास देऊ. पण घे संस्कार माझ्या पोरावर, बापाचे संस्कारात सगळे. जा बेटा फ्रेश होय, बॅगा ठेवून दे पहिले. हो बाबा आलोच मी. जा संदीपचे बाबा, बाहेरून मस्त नाश्ता आणा काहीतरी, जा. ठीक आहे गंगू, आता आलो. आई कशा आहे आई, तब्येत वगैरे चांगली आहे तुमची? हो मनीषा, आमचं सगळं बरोबर आहे. तुमचे चांगले आहेत ना दोघांचे? हो आई, तब्येत वगैरे सगळं बरोबर आहे. आई बसा, मी नाश्ता बनवतो. नाही नाही मनीषा, संदीपच्या बाबाला पाठवलं मी नाश्ता आणायला. काही बनवू नको आता घरी, थकून थकून आलीस तू, आराम कर. बस ना. काय काय पाहिलं काय काय नाही सांग, आणि काय काय आणलं आमच्यासाठी? आई खूप सारी खरेदी केली, बसा बसा मी आणतो सगळं. वहिनी मला तिथं बसून ठेवलं आणि तुम्ही आईजवळ आल्या? नाही नाही शिवानी ताई, तसं नाही ना, येऊनच आली होती मी इकडे, आई बोलल्या की नाही म्हणून. वहिनी तुमचं काही पाहिजे नाही मला, मा पाहिलं तुम्ही माझ्यासाठी काहीच नाही आणलं, चाटा मारून राहिल्या तुम्ही. आई येतो मी बाहेरून.